जे.जे. मगदूम अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांची अभ्यास दौऱ्यानिमित्ताने इस्रोला भेट. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे.जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन विभागाच्या विद्यार्थ्यांनी हैदराबाद येथील इस्रो शाखेला भेट देऊन अभ्यास दौरा पूर्ण केला. विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी महाविद्यालयाकडून डॉक्टर टी.एच. मोहिते पाटील यांनी अभ्यास दौऱ्याचे प्रमुख म्हणून काम पाहिलं. भारतीयांच्या जीवनातील खऱ्याखुऱ्या प्रश्नांबरोबरच तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास आपण प्रथम क्रमांकावरच असायला हवं, असं मत डॉक्टर विक्रम साराभाई व डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं होतं. आजपर्यंत अंतराळ तंत्रज्ञानात आपल्या देशाची भूमिका स्वयंपूर्णतेची राहिली आहे. तथापि विद्यार्थ्यांमध्ये अंतराळविषयक ज्ञानात भर पडावी, वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावा, संशोधन वृत्तीचा विकास व्हावा, हा या शैक्षणिक दौऱ्याचा मुख्य हेतू होता, असं प्रतिपादन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर एस.बी. पाटील यांनी केलं. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या मते संशोधन वृत्ती जागावी यासाठी महाविद्यालयामध्ये स्वतंत्र रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेल कार्यरत आहे. नवीन NEP शैक्षणिक धोरणाचा अवलंब करत असताना शास्त्रीय दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्यामध्ये दृढ व्हावा यासाठी आमचं महाविद्यालय विशेष काळजी घेत असतं, असं मत कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर एस.एस. आडमुठे यांनी नमूद केलं. प्रतिवर्षी अशा शैक्षणिक दौऱ्याचं आयोजन डॉक्टर जे.जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या प्रोत्साहनातून व ॲडव्हायझर डॉक्टर UL Deshannavar यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख करत असतात. विद्यार्थ्यांचा हा अभ्यास दौरा पूर्ण करण्यासाठी विभाग प्रमुख प्राध्यापक मंदार कोलप व विभागातील सर्व प्राध्यापकांचं सहकार्य लाभलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.